आई, आई ग.
काय हो मनीषा, काय म्हणतं? हाव, मी इथंच बसली हाव, बोल.
आई, सुट्टी कधी होते आई? आता बोर लागत आहे, आता खूपच बोर लागत आहे. झाले ना आता 7 दिवस झाले ना आई, आता 7 दिवस झाला ना डिलिव्हरी होऊन, तर कधी होते सुट्टी? बोल ना आई, काहीतरी बोल ना, डॉक्टरले म्हण ना काहीतरी सुट्टीचं. काही इथेच राहायचं? माझे सासू पण म्हणत नाही आणि तू पण म्हणत नाही. म्हण आज, आज म्हण डॉक्टरींना की सुट्टी पाहिजे म्हणून, आता चल घरी.
बोर तर मी झाली व. आता तू तर झोपलीच आहे बापा तुया बेडवर, मी तर बसली बसली. आणि तुझी सासू घरी जाते तर सप्पा येत नाही बापा दिवसभर. मीच राहतो बसली, मग येते रातच्यानं, मग थांबते रातभर.
आई जाऊ दे ना ग, आता माझ्या सासूला काम असणार ना, माझ्या सासऱ्यांचं करणं, यांचं करणं, तुझ्यासाठी पण स्वयंपाक करते ना.
हो बाई करते, मासाठी बी स्वयंपाक करते. हाव बरं, मग आता सुट्टी झाली म्हणजे आता तुझ्या सासूच्या घरी जातं क मा संग आनंदपूरले चालतं सांग.
आई तुझ्या मनाने. आणि माझी सासू काय म्हणते, बोलली का तू यावर माझ्या सासूसोबत की मला त्यांच्या घरी जायचं की डायरेक्ट आनंदपूरला जायचं असं?
नाही, अजून त्या सासू संग बोलली नाही मी. आता ज्या दिवशी तू डिलिव्हरी झाली, मी ना त्या बाबा आलो होतो त्याच दिवशी मी म्हटलं होतं इनबाईले का आता सुट्टी झाली म्हणजे डायरेक्ट मी मनीषाले आणि बाईले तिकडेच घेऊन जाईन म्हणून, तेव्हा म्हटलं होतं. त्याच्या बाद काही मी गोष्ट नाही काढली बा.
तर आज आता म्हणजो, आता माझी सासू येईन ना आता डब्बा घेऊन, तर आज म्हणजो आता आणि सुट्टीचंही म्हणजो, तर माझी सासू काय म्हणते तर मग.
आता तुझी सासू जर घरी चाल म्हणून तुले तर मी अजून त्या घरी येईन काय?
येजो ना, काय झालं येशील तर येजो, तू माझ्या घरी येजो, अजून 2-3 दिवस राहू आणि मग जाऊ लागन तर.
2-3 दिवस? अजून 4-5 दिवसानं तर मग बारसं येते हो, तर मग इथचं बारसं होईन का तिथचं बारसं होईन?
हो ग आई, 12 दिवसाचं तर बारसं असणार. आता बघ आता माझी सासू काय म्हणते तर.
नाही नाही, मी तिथंच करतो बारसं. हो, तिथं मस्त बाया आहे, मैत्रिणी सगळं आहे तिथं. इथं काय हो, शहरातले लोक येत बी नाही बाया, तिथंच करू बारसं घेसं. आता सुट्टी झाली म्हणजे त्या बाबाला फोन करतो आणि गाडी बोलावतो आणि डायरेक्ट घरीच चला आता आनंदपूरले येतो 2 महिन्यानं.
तू म्हणशील तसं आई, पण तू माझ्या सासूसोबत बोल, माझी सासू काय म्हणते तर, आणि तू तिला पटव मग, आणि मग चल मग इकडूनच आनंदपूरला आपल्या घरी.
मग काय तर काही सोय होईन का तू इथं? तिथंच होईन जे सोय होईन तिथं. तिथं शांताबाई आहे, बिमलाताई आहे, शायने शायने लोक आहेत तिथं. पाय हो मनीषा, अजून नाही आली तुझी सासू तर? लय दिसते हो मले तुझी सासू तर. मी आली म्हणून थांबली म्हणून, नाही आली असती मी इथं डायरेक्ट मी तुला घेवायला आली असती तर मग कोण थांबलं असतं त्याजवळ इथं रातभर दिवसभर?
मी तशीच म्हणते आई, तू चालले जायला पाहिजे होतं आणि मग सुट्टी झाल्यानंतर घ्यायला यायला पाहिजे होतं तू, तेव्हा माझ्या सासूला समजलं असतं. आता तू थांबली तर सगळं तुझ्यावरच. माझी सासू मस्त घरी जाऊन आराम करत असणार नाही?
हो ना, काही समजतच नाही तुझ्या सासूले तर. मले आंघोळीले जायचं आहे का, मले चहा नाश्ता घेवायचा आहे, आणि 12 वाजून गेले तरी बसली जाय तुझी सासू तर घरीच. अंग पाय धुवून आंघोळ गिंघोळ झाली नसन का तुझ्या सासूची? व्हायचंच असन काय घरचं? काय संध्याकाळी मी सगळं निरे पिरे करून आलती, तुझी सासू इथं दवाखान्यातच होती तेव्हा, मग सगळं करून आलती मी, काहीच बाकी नव्हतं.
राहू दे गं आई, आता काय 1-2 दिवसासाठी काय आता, राहू दे, सुट्टी होईलच. 7 दिवस म्हणेच ना ते मॅडम का 7 दिवस ठेवते म्हणे भरती, तर 7 दिवस आज तर झाले, 7 दिवस तर होईना सुट्टी.
हो ना, पोराच्या माया दादी बनली दादी बनली अशा राहते. हा आम्हालाच करा लागते, पोरीच्या मायलेच करा लागते, मग पूर्ण श्रेय त्या घेते. आणि दादी बनली दादी बनली, नातू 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 नातीन नातीन नातीन. येऊन जायला पाहिजे होतं ना पटकन आता.
कसं काय, कशी आहे तब्येत?
अमाय आले बापा. सांगा आता तब्येत गिब्येत तुम्ही पहा तपासा, सांगा कशी तब्येत आहे तर. आणि सुट्टीचं पहा बा काही, आता झाले 7 दिवस, आता सुट्टी गिट्टी देता कधी काय? हो ना मावशी, सुट्टीचं पाहू ना आता. का बस पेशंट नाही म्हणून बेडचं भाडं झालं पाहिजे म्हणून झोपून ठेवता? काय बोलल्या का तुम्ही? काय म्हणता? नाही मी काही नाही बोलली. सुट्टी म्हणून राहिली, सुट्टी पहा द्या आज सुट्टी. झाले 7 दिवस, आता तिले टणक लागून राहिला आता तिले. हो ना, पाहू ना. बरं मग आता कसं काय, कसं लागते, उठून गिटून बसता?
हो येते ना, बसता येते आता. हो चांगलं लागते आता, बरं वाटते. तर कधी देणार तुम्ही सुट्टी आता?
देऊन टाकू आज सुट्टी, देऊन टाकू आज. बाळ चांगलंच आहे आणि तुमची तब्येत पण चांगली आहे. हो ना, तेच तर म्हणतो. आता तिच्या कोणी उठणं बसणं होते, अशी धीरे धीरे बसते, बसवतो तर. आणि लेकराची तब्येत चांगली आहे, चांगला पेते आता चांगली मस्त आणि झोपते मस्त. तर देऊन द्या मग आज सुट्टी. काय बिल आहे काय काय काढा, किती बिल निघते काय होते तर, आणि देऊन द्या सुट्टी. मग कधीपर्यंत देता मग सुट्टी? आम्ही कधीपर्यंत जावं मग इथून? सुट्टी मिळून जाते आज, सुट्टी मिळून जाते. तुम्ही एक घंटा 2-3 वाजेपर्यंत इथून तुम्ही निघू शकता. बिल वगैरे बनवायला सांगते, तर तुम्ही बिलाची तयारी करा तशी, भेटून जाईल सुट्टी आजच. हो, 2-3 वाजेपर्यंत. बरं ठीक आहे मॅडम, सुट्टी पाहिजेच होती आता. झाले ना 7 दिवस, आता तिले बोर लागून राहिलं, मलाही बोर लागून राहिलं. तसं नाही मावशी, तुम्हाला बोर लागते, तिले बोर लागते म्हणून मी सुट्टी देत आहे. त्यांची तब्येत चांगली वाटत आहे आता, 7 दिवस झाले बसणं उठणं होते, बाळही चांगलं दूध पित आहे म्हणून मी सुट्टी देत आहे. नाही तर तशी मी सुट्टी नसती दिली, अजून पण 7 दिवस ठेवलं असतं. बाळाला काही प्रॉब्लेम असला असता की त्यांना काही प्रॉब्लेम असला असता तर. हो तेच तेच तेच, बाळाला प्रॉब्लेम नाही ना आणि बाळाच्या आईला पण प्रॉब्लेम नाही. तर ठीक आहे मग 2-3 वाजता मग सुट्टी काय मग ठीक आहे. मग आता करतो फोन घरी. हो करा करा, फोन करा घरी आणि सांगून द्या कोण येते, बोलावून घ्या. हो ठीक आहे. मॅडम मॅडम इमर्जन्सी आहे, लवकर या. इमर्जन्सी इमर्जन्सी पेशंट आहे, लवकर या. हो का, आले आले आले.
माय बाई, पाय हो मनीषा, इमर्जन्सी पेशंट आहे म्हणते. आता हे त्या पेशंटलेच पाहत राहीन आता 1-1.5 घंटा. 1-1.5 घंटा काही सुट्टी नाही भेटत अजून. ते म्हणते 2-3 वाजेपर्यंत, पण 5 वाजतेच आपल्याला सुट्टीले.
हो, फोन कर ना ग आई, माझ्या सासूला फोन कर आणि यांना पण सांगून द्या म्हणा की आज सुट्टी मिळत आहे म्हणून, तर येतील हे. आणि बाबांना पण तू फोन करून टाक, बाबा येतील तर मग इथून डायरेक्ट दवाखान्यातून आपण आनंदपूरलाच जाऊ.
हो हो, तो या सासूले पहिले फोन करतो आणि मग जवायले बी करून घेतो मीच. तुझी सासू करते नाही करत चांगलं नाही म्हणून मा सासून अजून जवायले बी करतो आणि त्या बाबाले बी करतो. सगळे येतील ना तर बरं होईल. मग पाहू कुणीकडे जावाचं आहे, तुझ्या घरी जावाचं आहे का आनंदपूरले जायचं आहे, तर मग पाहू सगळे आले का.
हो हो ग आई, बरोबर आहे.
हाय तिची माय आहे तिच्यापाशी. हो मी आली, मी घरी आंघोळ गिंगोळ करायला, स्वयंपाक करायला आली मी. आता जाईन आता आरामानं. मग तिच्या मायला पाठवून देईन संध्याकाळचं. मग ते संध्याकाळी स्वयंपाक निरे पिरे करून येते मग तिथं. हो आता मी कायले आहे ना तिची माय, तर मी कायले जास्त थांबू, मी रातभर थांबतो फक्त. आणि सारा दिवसभर न रातभर तिची मायच राहते. मग
मग काय झालं आई, तिची आई आहे तर तिची आई आहे म्हणून तू काय अशी निष्काळजीपणा करतं काय? काय वाटन अर्जुन काय म्हणून, पाय माई सासूच राहते, माई आई घरीच बसली राहते असं नाही म्हणून काय?
त्याला काय माहीत होते व, तो 9 वाजता ड्युटीवर चालला जाते, तिकून 9 वाजता येते. त्याला काय कांच्या कुडीले खबर नाही पडत त्याला काही. हो आता 2-3 दिवस झाले तिथं भेटायला नाही आला पोरीले. हो त्याच्या ड्युटीचा लोड जास्त आहे ना आता त्याच्या यानं.
जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद कॉल करें।
पाय व मनीषा, मी काय म्हणत होती का तुझी सासू घरी जाते मस्त फोनवर बोलत राहते, कामं झाले का? पाय दुसऱ्या संग बोलून राहिली, बिजी आहे म्हणते. हा मग फोनवर बोलत राहिल्यापेक्षा इकडे येणं नाही समजत का तुझ्या सासूले? का सुट्टी घेवायची का काही, इन बाई उपाशी असं अंग पाय धुवायची असं ते काहीच नाही समजत तुझ्या सासूले.
आई जाऊ दे ना ग, जाऊ दे ना आता, तिच्या पोरीसोबत बोलत असणार असं तसं हे थे धमक इचकं, त्याच्यात त्यांच्या गोष्टी सुरू असतात.
हो ना, थांब अजून लावून पाहतो उचलन तर. सुट्टी आई, सुट्टी कधी मिळते? हो थांब बरं बाई, थांब जराशी. तिच्या मायचा फोन येऊन राहिला बाबा, काय म्हणते तर दवाखान्यातून. थांब उचलतो मी, त्या संग मी बादमध्ये बोलतो. हा हो उचल उचल. हॅलो, हां बोला इनबाई. हो इनबाई, आता सुट्टीचं म्हणते, आज 2-3 वाजेपर्यंत सुट्टी देतो म्हणते, आता येऊन जा ना तुम्ही. हो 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 काय, हो काय सुट्टी सुट्टी म्हणते काय? तिच्याच मतानं म्हणते का तुम्ही म्हणलं सुट्टी सुट्टी म्हणून? जबरदस्तीने सुट्टी नको मागा, नाही देत असन तर राहू द्या, अजून 7ही दिवस राहिली तर काही फरक नाही पडत. हो आपल्याला काही भारी नाही, बेडचाच भार बेडचाच जाईन ना फक्त. हो जबरदस्ती सुट्टी नाही मागायची. नाही नाही इन बाई, जबरदस्तीनं कायले, तेच म्हणे सुट्टी म्हणे. आता तिले मनीषाले कडक लागते, आता ते पोरगी बी चांगली पेते, मस्त झोपते खेळते. आता कायले थांबा लागते 7 दिवस अजून, बिन फालतू फालतूच भाडं देत राही ना बेडचं. ना आज सुट्टी म्हणते, आता आज या तुम्ही इवाईला घेऊन या आणि सुट्टी करून घ्या आज 2-3 वाजेपर्यंत म्हणते. हां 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 हो सुट्टी म्हणते. हां ठीक ठीक आहे, येतो येतो मी येतो. यायला घेऊन वावरात गेले, त्याला येऊ देतो. 2-3 वाजेपर्यंत देतो म्हणते ना, तर येतो 1-1:30 वाजेपर्यंत येतो मग. हो या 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 लवकर या बा, हो टाईम होईल मग. आता सुट्टीच भेटते ना मग काय तर टाईम. आता संध्याकाळी वरी बी आलो घरी तर चालते, भेटतेच ना सुट्टी, मग काय एवढी उतावळ, एवढी घाई नको करा, आरामानं होऊ द्या सगळं. आरामानच होते बाई सगळं, आरामानच होते. थोडीशी आपल्याला घाई केली आपण तर सगळं बरोबर होते टाईमावर. आपण म्हणलं आरामानं होते तर ते चांगलंच आरामानं होते मग. हो ठीक ठीक, बरं बरं ठीक आहे, येतो येतो मग आम्ही. आता तुम्ही तर अंग धुवायला येणार नाही ना, डायरेक्ट सुट्टी झाल्यावर डायरेक्टच याल ना तुम्ही. डब्बा गिब्बा आणत नाही मग, घरी आल्यावरच जेव जा अंग पाय धुवून. हो ते बादमंदी पाहू आपण, तुम्ही या दवाखान्यात, जेवण खावणं बादमंदी, भूकही नाही लागली मला तर. हो हो ठीक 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 आहे ठीक आहे, बरं येतो मग, चला ठेवतो फोन. हो ठेवा ठेवा. पाय व मनीषा, तुझ्या सासूची चालाकी किती चालाकपणा करते तुझी सासू. हा तिला राहा लागून नाही राहिले इथं, म्हणून म्हणते जबरदस्तीनं सुट्टी नको मागा म्हणते. अजून 7 दिवस राहिली तर काही फरक नाही पडत म्हणते. फालतूच काहीतरी बोलणं. तिला राहा नाही लागून राहिलं ना म्हणून घरी जाते ना, दिवसभर घरीच राहते, फक्त रातभर झोपते मा खेटून आणि बस झालं. सगळं मलाच पाहा लागून राहिलं. त्या पोरीचा टीका लावाले मीच गेले आणि तू या काही दुखते तर मी जातो तिथं, रात्री येते इथं टर्रा झोपते आणि तुले पाहत नाही त्या लेकराले पाहतो मीच, घेऊन बसतो मीच. काय करून राहिली तुझी सासू? काही नाही करत, फक्त नावाले हाय सासू.
जाऊ दे ना गाई, तुझ्या जवळायला तर फोन कर आणि बाबाला कर ना.
हो जवळाले पहिले करतो आणि मग त्या बाबाले करतो. करा ना हो कमलाले फोन तर करा. शांता कर ना कमलाले फोन. राहते का इवायाच्याच घरी तर सरपंच भाऊ इथं एकटे आहे, ते बसले जाऊन 7-8 दिवसापासून इवायाच्या घरी, येते का नाही येत, राहते तिथंच बापा. फोन तर करून पहा.
काय झालं हो बापा, काऊन एका ठिकाणी तुम्ही जमल्या? काही कार्यक्रम की करता काय?
नाही हो गंगा, कायचा कार्यक्रम, काही नाही. आम्ही असंच बसलो उन्हात, थंडी लागत होती, मी येऊन बसली पहिले, मग विमलाता येऊन बसल्या, मग पार्वती आली, मग इंदिरा आली, लागलो गोष्टीमध्ये.
हो काय, मी मले तिकडून दिसल्या तर मी तिकडून इकडे आली बापा. तर ह्या काऊन बसल्या बापा, काय काय मीटिंग भरली म्हटलं.
तुझी सख्खी मैत्रीण वा गंगा, तुझी सख्खी मैत्रीण कर ना तिले फोन.
कोणती व इंदिरा, कोणती माझी सख्खी मैत्रीण? काही बोलत, मला सगळ्या सख्याच आहे, मला सगळ्या सख्याच मैत्रिणी आहे. तू कोणाची गोष्ट करत तर काय माहित.
कमला, कमलाची गोष्ट करतो मी. कमला म्हणलं लय 10 दिवस झाले असं आता गेली पोरीच्या घरी, पोरीची डिलिव्हरी झाली तर अजून येवाल्या खाली नाही, म्हणून मी शांताले म्हणून राहिली, फोन करून पाय म्हणून राहिली, येते का नाही येत, राहते इवायाच्याच घरी तर सोडते काय सरपंचाले तर. <laughs>
<laughs> हो ना, तसं नाही तर काय तर. हो खरंच करून पाय बरं शांताबाई, करून पाय बरं फोन, कधी येते काय येते तर.
हो थांब करून पाहतो. झाला आता त्या बाबालाही फोन केला, जवायालाही फोन केला, आता येतीन ते. आता शांताबाईले करतो फोन, शांताबाईले सांगून देतो आज सुट्टी होते म्हणून. हो
हो गाई करून टाक शांता काकूला फोन कर.
अमाय पाय तिचाच आला फोन, करतोच म्हटलं तर. हॅलो बोल बोल शांताबाई, कशी आहे? बाकी सगळे कसे आहे? आम्ही तर ठीक आहो बाई, तू कशी आहे? झाले 8-10 दिवस. येतं का नाही येत? इंदिरा विचारून राहिली का काय? आंधे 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 माझ्यावर फोन शांते, माझ्यावर दे. घे इंदिरा सोबत बोल बा. हो दे ना. हॅलो हा काय काय विचार आहे म्हटलं कमलाबाईचा? राहतं काय तिथंच? हा सवतीवर सवात, हा हिवायापाशी इथं मा भावाचा वाखा होऊन राहिला ना सरपंच भावाचा, हा आणि तिथं हिवायाच्या भाकरी थोपून राहिली काय? <laughs> नाही हो इंदिरा, आता सुट्टी व्हायची होती ना इले. 10 दिवस कुठं झाले आता, 7 दिवस तर झाले. आजचा तर 7वा दिवस आला. सीजरचा 7 दिवस ठेवतेस का नाही, तर आज आता आज भेटून जाते, आता 3-4 वाजेपर्यंत सुट्टी भेटून जाते. तर येतो ना आज मग, आता आज येतो. ये आज येतो इथं येतं का मग आनंदपुरात येतं का मग? लेकराले ना पोरीले घेऊन येतं का मग इथं डायरेक्ट? म्हणतो तर बापा मी तशी आता पाहतो हिची सासू गिसू जवाई गिवाई येते, बोलून पाहतो. हा म्हणतीन तर घेऊन येईन तिथंच. देव इंदिर. हा घे शांता संग बोल बापा. हो दे ना. हा मी काय म्हणतो कमला, इथंच घेऊन ये पोरीले, तिथून डायरेक्ट सुट्टी झाली का डायरेक्ट आनंदपुरात आण आण. मग 12व्या दिवसावर बारसं करू मस्त इथंच. आणि लागन तर ते मग तिकडे करत बसतीन वाढदिवस घे जे काय करायचं आहे ते, पण बारसं तुझ्याच घरी करू. त्या नातींचं पहिली येईनी नाती नाही, घेऊन ये इकडेच घेऊन ये डायरेक्ट. सरपंच भाऊले सांगून दे का गाडी घेऊन या म्हणत, गाडी घेऊन येतील आणि डायरेक्ट इथंच घेऊन ये. आम्ही स्वागताची तयारी करून ठेवतो मस्त मग. हो मी तर तशीच म्हणून राहिली व शांताबाई, तिथंच आणतो म्हणतो डायरेक्ट. तर पाहतो आता काय म्हणते तिची सासू, तर आणतो मी तर तिथंच आणतो मी. माहीत हेच इच्छा आहे का बारसं मी तिथंच करतो म्हणा तिचं. हो ना तिथं इथंच करा कर बारसं घेऊन ये, इथंच घेऊन ये. आज येतं का मग संध्याकाळपर्यंत? हो आता आज संध्याकाळपर्यंत तर मग येतोच मी. तर जास्त संध्याकाळी होईन तर नको येजो मग, जास्त संध्याकाळी होईन ढोरं वासरं येवाचा टाईम राहते, पायवर्गी होते लेकराले, तर मग रातभर थांबून जा जा. आणि उद्या सकाळीच नाही ये जा, मस्त 10 वाजता मस्त जंगी स्वागत करू मग, ग्रँड welcome त्या नातींचं. आम्ही सगळे मिळून तयारी करतो मग. हो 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 तसंच करतो आता. पाहतो बापा, ते डॉक्टरीन तर आलीच नाही, इमर्जन्सी आलं तिले काय होतं. आणि मला तर वाटते संध्याकाळी होते, तर मग आज रात्रभर राहूनच जाऊ, उद्या येतो मग उद्या. हो ना ये मग उद्या.
हे घ्या फाईल, बिल काउंटरवर पे करून टाका आणि सुट्टी घेऊन टाका, तुम्ही जाऊ शकता.
चालन चालन मॅडम, जातो आम्ही. तर किती रुपये आलं म्हणतो बिल? किती आलं, किती काढलं तुम्ही बिल, तेवढं सांगून द्या.
बिल पहा ना, फाईलमध्ये पूर्ण लिहिलंच आहे टोटल, तुम्ही बघून घ्या आणि तसं पे करून टाका.
फाईल तर पाहतोच मी, कुठं कुठं चार्ज तुम्ही लावला, पण तुम्ही सांगून द्या तुमच्या तोंडानं किती निघलं बिल, किती काढलं तुम्ही? तुम्हाला तर माहीतच असन किती काढलं बिल.
जास्त नाही आपलं, असंच काही 35-40 हजार, 40,000 निघालं राऊंड फिगर.
40,000 जास्तच झालं ना मॅडम, जास्तच बिल काढलं तुम्ही.
<laughs> नाही नाही जास्त नाही, तेवढं तर सीझर आहे ना बाईचं, सीझरला तर लागतेच तेवढं, आपलं प्रायव्हेट आहे ना, जास्त कसं काय. आता आपलं सगळे चार्ज लागतात, injection charge, nurse charge, doctor charge, प्रत्येक फेरीला जेव्हा नर्स येते तो चार्ज लागते ना, तर जास्त काही नाही, नॉर्मलच आहे, तेवढा खर्च येतोच सिझरिनचा, तेवढा खर्च येतोच. हां, सीझर तर तुम्ही तुमच्याच मतानं केलं हो बाई मॅडम, आम्ही तर म्हणलंच नव्हतं सीझर करा म्हणून. काऊन केलं तुम्ही सीझर? नॉर्मल होत होती डिलिव्हरी, काऊन तुम्ही डायरेक्ट भरती करून टाकलं? तपासायला आलो नॉर्मल आणि भरतीच करून टाकलं, सीझरच करून टाकलं. ते तसं नसते ना मावशीबाई, सीझर मी नाही केलं, सीझर टाईम आलेला होता, सीझर करणं जरुरी होतं, गरजेचं होतं म्हणून केलं. आणि मी तेव्हा तुम्हाला म्हटलं असतं की तुम्ही यांना घेऊन दुसऱ्या ठिकाणी जा, मदत काही झालं असतं तर जबाबदारी कोणावर होती? माझ्यावर. माझ्या हॉस्पिटलमधून मी पाठवलं असतं आणि मग काही झालं असतं तर माझ्यावरच आड आला असता ना, नाही का? म्हणून मी तात्काळ ताबडतोब सीझर केलं. तुम्ही वाट काऊन नाही पाहिली? तुम्ही वाट पाहायला पाहिजे होती नॉर्मल डिलिव्हरीची. असं कसं तात्काळ सीझर केलं आणि आता 40,000 रुपये बिल काढलं म्हणता? आम्ही नाही देत 40,000 रुपये बिल. हो, नॉर्मल डिलिव्हरीला लागते 15-20 हजार रुपये. हो, 15,000 रुपये देईन तर देईन, 40,000 नाही देत आम्ही. तुम्ही वाट पाहायला पाहिजे होती रातभर. अरे मावशीबाई, कोणीतरी समजावा यांना. बाळाने पोटात शी करून टाकली होती, त्याचा जीव गुदमडत होता आणि तुम्ही म्हणता की रात्रभर वाट पाहायला पाहिजे होती. ती आई पण वाचली नसती ना, तिचं बाळ पण वाचलं नसतं. काहीतरी आपलं सिजरच करायचं होतं ना तुम्हाला जाणून बुजून. काही आहे लोक.
झालं चालन चालन, जे झालं ते झालं, जे व्हायचे होते ते झालं. आता मी 38,000 देतो, 2,000 डिस्काउंट द्या मुले, चालन.
असं कसं होईन राजा? 40,000 बिल निघलं आणि तुम्ही 38,000 देतो म्हणता, नाही परवडत ना. बेडचाच खर्च किती होते आणि दवाई औषध नाही जमत ना.
जमून टाका, जमून टाका, चालून टाका. चालवलं तर चालते, सगळं चालते, आपण चालवा लागते, सगळं चालते.
तुम्ही चालवा ना मग. 2,000 द्यायला तुम्हाला काय रगड पार्टी दिसत आहे? तुम्ही पोलीसमध्ये आहात आणि 2,000साठी तुम्ही असं करता, काही समजायला पर्याय नाही बा.
अरे भाऊ मॅडम, 2,000त तुमच्याचसाठी पेढे आणतो. त्या दिवशी मी पेढे आणले, मिठाई आणली, आज मी जलेबी आणतो तुमच्याचसाठी. त्याच्याचसाठी मला 2,000 रुपये द्या. मी पुऱ्या हॉस्पिटलमध्ये जलेबी वाटतो जावाच्या वेळेस.
<laughs> असं आहे का? चला ठीक आहे, वाटा जलेबी वाटा. चला 38,000 रुपये काउंटरवर जमा करून द्या.
हो चला, जमा करून देतो मी. चला तुम्ही 2 वाजेपर्यंत मग आम्ही चाललो जातो. सांगून जावं लागेल का तसंच चाललो जाऊ?
सांगून जा, सांगून जा तुम्ही बिल देऊन द्या आणि सांगून जा जातो म्हणून. हो.
चला.